आजही मी मगाशी शहाजहानमध्ये झाली, तिथे मी शिवराज चाकूर साहेबांचा त्या ठिकाणी मुद्दाम उल्लेख केला. मूळ प्रश्न असा आहे की परिवारातल्या काही वाद असेल त्याच्यात आम्हाला पडायचं नाही, पण शिवराज चाकूरकर साहेब हे कट्टर काँग्रेसी आहेत, ते काँग्रेसी राहणार आणि त्यांची तब्येत चांगली नाही ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझी सातत्यानं
काल मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी जाऊन आले.
मी तेच सांगत आहे ना, आम्ही पण जाणार, त्याला घरी जायचं काय?
तब्येत.
हो, मी आत्ताच ती क्लिप पाहिली नाना पटोले साहेबांच्या पत्रकार परिषदेची. आपल्या माध्यमातून मी सर्वांना शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला सांगू इच्छिते की वयाच्या 89व्या वर्षी साहेबांची तब्येत अतिशय चांगली आहे. आत्ताच 10-12 दिवसापूर्वी तुमच्या सर्वांचीच त्यांच्याशी भेट झालेली आहे. आदरणीय नाना पटोलेजी असं का म्हणाले मला माहिती नाही, कारण कदाचित पटोले साहेबांना कुणीतरी लातूरच्या लोकल लोकांनी चुकीची माहिती जाणून बुजून दिली असेल, त्याच्यामुळं कदाचित हा गैरसमज झाला असेल. दोन्ही वक्तव्य चुकीचे आहेत आणि त्याचं चाकूरकर परिवारातर्फे मी पूर्णपणे खंडन करते, कारण परिवारातले वाद हे आमच्यात वाद नाही आहेत, याच्यामुळं कदाचित काही लोकांना अडचण वाटत असेल आणि म्हणून मुद्दाम म्हणून हे घडलं जातंय असं मला वाटतंय. चाकूरकर साहेबांच्या राहिली गोष्ट फोटोची, त्या फोटोवर बरेच वादविवाद झालेत. लातूरच्या पत्रकारांना, लातूरच्या जनतेला, सगळ्यांनाच माहिती, आधी फोटो होते, नंतर गायब झाले, परत आले. त्यामुळे मी नव्याने त्याच्यावर बोलण्याची आवश्यकता नाहीये. पण आदरणीय पटोले साहेबांना मी वैयक्तिकरित्या उद्या फोन करून त्यांच्याशी संवाद साधेनच आणि साहेबांची प्रकृती स्वास्थ्य चांगलं आहे आणि घरात नक्कीच काहीही वाद नाही, हे मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगू इच्छिते.